उपस्थित आदरणीय उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड सर, या तालुक्याच्या उपविभागाच्या उपविभागाधिकारी उते मॅडम, माझे सहकारी, इतर सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाचा पॅटर्न मला खूप आवडला. सर्वात पहिल्यांदा आपल्याला त्या लोकांनी मार्गदर्शन केलं ज्या लोकांनी या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे, त्यांचं जे काही अनुभव आहे ते तुम्हाला सांगितलेले आहे. आणि ते आम्ही एखादी गोष्ट सांगणं म्हणजे त्याला एक थोडंसं शासकीय किंवा प्रशासकीय अंग असतं, पण जे लोकांनी प्रत्यक्ष या रेशीमचा अनुभव घेतलेला आहे, जी कमाई केलेली आहे, जो फायदा झालेला आहे, ते तुम्हाला त्यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे त्यांचं जास्त तुम्हाला पटेल असं मला वाटतं. पारंपरिक शेती आपल्या बापदाद्यापासून आपण करत आहोत, त्याच्यामध्ये किती फायदा आहे, किती तोटा आहे आपल्या स्वतःला माहिती आहे. पण आता वेळ आलेली आहे बदलाची, आधुनिक शेती करण्याची. आणि आधुनिक शेती फक्त करा असं म्हणण्यापेक्षा आम्ही एक रेशीम उद्योगासारखा पर्याय सुद्धा तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तर मला आशा आहे जास्त काही बोलणार नाही, हे सगळ्या गोष्टी आपल्याला पटल्या असतील, समजल्या असतील आणि जास्तीत जास्त या रेडेगावमधून नोंदणी होईल आणि ही एक चळवळ सुरू होईल रेशीमची, अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. अ,